नमस्कार मंडळी, पेडगाव फाटी या ठिकाणी चालू असणाऱ्या आदत बैल bailgada शर्यत मैदानामध्ये काही टॉपच्या नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर तसेच संतोष तोडकर यांचा साई किंवा रणजित निंबाळकर सर विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा सर्जा हे कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3 या दोन गटामध्ये संतोष तोडकर यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला साई किंवा सर्जा मित्रांनो पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7वरती रणजित निंबाळकर सर यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये ही गाडी कडेच्या तासानं लागली आहे, त्याच्यामुळे या गटामध्ये सर्जा पळेल का नाही ही शंका मित्रांनो आहे. या तिन्हीपैकी कोणत्या तरी एका गटामध्ये तुम्हाला सर्जा किंवा साई पळताना मित्रांनो दिसणार आहेत. त्याचबरोबर रुस्तम हिंद केसरी व नवहिंद केसरीचा मानकरी बकासूर हा देखील मित्रांनो मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार आहे? गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7 अशा दोन चिठ्ठ्या बकासूरच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला आपला आवडता बकासूर हा देखील 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा हा देखील मित्रांनो या पेडगाव आदत मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला आहे. तर सर्जा कोणत्या राजा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 6वरती राजाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये आपल्याला घरणिकीचा राजा पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मैदानामध्ये अजूनही लाईव्हमध्ये लॉट काढण्याचे काम चालू आहे. त्याच्यामध्येही एखादी चिठ्ठी मधून लागली किंवा दुसऱ्या पैरेकराच्या नावानं लागली तर त्या ठिकाणीही हे टॉपची नंदी पळण्याची शक्यता आहे. याची दक्षता मित्रांनो आपण घ्यावी. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.